त्यांना चर्चेत राहायला आवडतं आणि चर्चेत राहायचं असेल तर शरद पवारांचं नाव घ्यावं लागतं, कारण का महाराष्ट्राच्या राजकारणाला त्यांचा रेलेव्हन्स संपलेला आहे, इरिलेव्हंट झालेले आहेत ते. त्यामुळे शरद पवारांनी काय करावं ह्याच्यापेक्षा राज ठाकरेंनी काय करावं, किती वेळा भूमिका बदलाव्यात ह्याच्या संबंधित त्यांनी विचार करावा, शरद पवारांना उपदेश करायला जाऊ नये.
तर त्यांचं म्हणणं आहे की.
जर तुम्हाला माहीत नाही तर तुमच्या घराखाली दलित विद्यार्थ्यांना मारहाण का झाली? पोरीला मारलं होतं. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी असते सहा डिसेंबरला, तेव्हा तेव्हा तुमचा बंगला सोडून तुम्ही चार दिवस लो-, लोणावळ्याला जाऊन का राहता हे कोणाला माहीत नाही, हे जगाला सांगावं लागेल. तुमच्या मनातला जातीद्वेष किती आहे, धर्मद्वेष किती आहे हे तुमच्या जवळच्या लोकांना व्यवस्थित माहिती आहे. तेव्हा राज ठाकरेंनी निदान जातीपातीच्या राजकारणाबद्दल बोलू नये.